गुरप्रीत फक्त 6 वर्षांची होती. तिच्या आईने एका एजंटच्या माध्यमातून अमेरिका गाठण्याचा निर्णय घेतला. गुरप्रीतला आणखीन एक बहीण होती, ती तिच्यापेक्षा 2 वर्षांनी मोठी होती. आई तिच्या दोन्ही मुलींना घेऊन बेकायदेशीरपणे अमेरिकेला जायला निघाली. हे सर्वजण अमेरिका मेक्सिको सीमेजवळ असलेल्या एरिझोना वाळवंटात अडकले. त्या दरीतून चालताना या सर्वांना त्रास होऊ लागला. गुरप्रीतला तहान लागली म्हणून तिची आई तिला बहिणीकडे सोडून स्वतः पाणी आणायला गेली. पण ती परत येईपर्यंत गुरप्रीतनी जगाचा निरोप घेतला. हे ऐकून तुम्हाला कोणत्या तरी मूवीची स्टोरी वाटत असेल, पण ही गोष्ट खरी आहे. शाहरुख खानचा डंकी चित्रपट नुकताच थिएटरमध्ये रिलीज झाला. या सिनेमामध्ये donkey route म्हणून ओळखली जाणारी इमिग्रेशन टेक्निक दाखवली आहे, ज्याचा वापर US, UK आणि कॅनडासारख्या देशांमध्ये प्रवेश करण्यासाठी केला जातो. पंजाबीमध्ये याचा उल्लेख डंकी असा होतो. थोडक्यात सांगायचं तर परदेशात बेकायदेशीरपणे घुसखोरीसाठी डॉंकी रूट्स कसा वापर होतो हे सांगणारा हा सिनेमा. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण डॉंकी रूटची खरी स्टोरी काय ते समजून घेणार आहोत. नमस्कार, मी केतकी आणि तुम्ही पाहताय BolBhidu. भारतातल्या वेगवेगळ्या राज्यातून आणि खास करून पंजाब, हरियाणामधून मोठ्या संख्येने लोक illegally अमेरिका, इंग्लंड आणि युरोपियन देशांमध्ये जातात. तिथे काम करण्याच्या संधी, परदेशी आकर्षणं ही मुख्य कारणं यासाठी सांगितली जातात. पण या देशात जाण्यासाठी मोठी प्रोसेस आणि खर्च टाळण्यासाठी हा इल्लीगल मार्ग वापरला जातो. परदेशात घुसखोरी करण्यासाठी अनेक ट्रॅव्हल एजन्सीज काम करतात. ज्या लोकांना परदेशात जायची इच्छा असते त्या लोकांकडून पैसा गोळा करतात आणि त्यांना त्यांच्या आवडीच्या देशात इल्लीगल मार्गाने पाठवतात. या सर्व प्रकारामुळे बऱ्याच वेळा बेकायदेशीर स्थलांतर करणाऱ्यांना भयंकर घटनांना तोंड द्यावं लागतं आणि काही वेळा त्यांना जीवही गमवावा लागतो. डॉंकी रूटची पहिली पायरी कोणती? भारतातल्या सर्वात पॉप्युलर डॉंकी रूटमधली पहिली स्टेप आहे लॅटिन अमेरिका देशांपर्यंत जाणं. इक्वेडोर, बोलिव्हिया आणि गयाना या देशांमध्ये भारतीय नागरिकांसाठी व्हिसा ऑन अरायवल आहे, म्हणजे तिथे व्हिसा मिळणं सोपं आहे. ब्राझील आणि व्हेनेझुएला यासारख्या बाकी काही देश भारतीयांना एकदम सहजपणे टुरिस्ट व्हिसा देतात. अशा पद्धतीने लॅटिन अमेरिकन देशांमध्ये पोहोचणं कठीण नाही, पण यात बराच वेळ जातो. लॅटिन अमेरिकन देशांमध्ये पोहोचलं की तिथून मग अमेरिका, इंग्लंड आणि युरोपियन देशांमध्ये घुसण्यासाठी प्रयत्न चालू होतात. पण लॅटिन देशात हे लोक कसे घुसतात याचंच उदाहरण द्यायचं तर पंजाबमधल्या एका माणसाने सांगितलं की त्याच्या एजंटनी त्यांना 1.5 महिना मुंबईत ठेवलं. तो म्हणाला की ब्राझीलमधल्या त्याच्या लिंक्सवरून काही सिग्नलची वाट बघत होता आणि जर ब्राझीलमध्ये जाऊन त्यांना थांबावं लागलं तर त्यांना जास्त खर्च करावा लागला असता. हा झाला एक मार्ग. पण काही एजंट असतात जे दुबईमधून मेक्सिकोला व्हिसाची सोय करतात, पण यात लोकल ऑथॉरिटीजकडून अटक होण्याचा धोका असतो, म्हणून मेक्सिकोमध्ये डायरेक्ट उतरणं जास्त धोकादायक मानलं जातं. त्यामुळे बहुतेक एजंट त्यांच्या क्लायंट्सना लॅटिन अमेरिकन देशात उतरवतात आणि नंतर त्यांना कोलंबियाला घेऊन जातात. नंतर वाटेत येतं ते धोकादायक जंगल. कोलंबियामधून मायग्रंट्स लोक पनामामध्ये येतात.
या दोन्ही देशांमधलं धोकादायक जंगल ओलांडून जावं लागतं. एवढंच नाही तर या वाटेत स्वच्छ पाण्याची कमी असते, जंगली प्राण्यांचा धोका असतो आणि लूट करणाऱ्या टोळ्यांची भीती असते. मायग्रंट्स लोकांना या प्रदेशात दरोडा आणि अगदी बलात्काराचाही सामना करावा लागू शकतो. इथे झालेले गुन्हे कुठेही नोंदवले जात नाहीत आणि त्यासाठी शिक्षा पण होत नाही. जर सर्व काही सुरळीत झालंच तर या प्रवासाला 8 ते 10 दिवस लागतात. पण वाटेत एखाद्या स्थलांतरिताचा मृत्यू झालाच तर अंत्यविधीसाठी मृतदेह घरी पाठवण्याचा कोणताच मार्ग नाहीये. ग्वाटेमाला हे या मार्गावरचं मोठं कोऑर्डिनेशन सेंटर. मेक्सिकोमध्ये एंट्री करण्यासाठी आणि US बॉर्डरकडे प्रवास सुरू ठेवण्यासाठी स्थलांतरितांना इथे नवीन एजंट्सकडे सोपवलं जातं. पण यानंतर सुरू होतो तो गव्हर्नमेंट एजंटपासून लपाछुपीचा खेळ. या प्रवासात या लोकांना जंगल टाळता येऊ शकतं, पण वाटेतले धोके नाही. पनामातील जंगल टाळण्यासाठी कोलंबियापासून आणखी एक मार्ग आहे जो सॅन अँड्रेसपासून सुरू होतो, पण तो रूट जास्त सेफ नाहीये. सॅन अँड्रेसपासून मायग्रंट सेंट्रल अमेरिकेतील निकाराग्वा देशात बोट घेऊन जातात. या बोटी सॅन अँड्रेसपासून साधारण 150 किलोमीटर अंतरावर असलेल्या फिशरमॅन्स के मध्ये जातात. मग तिथून स्थलांतरितांना मेक्सिकोला जाण्यासाठी दुसऱ्या बोटीमध्ये हलवलं जातं. पण पुढे गेल्यावर US बॉर्डरवर त्यांच्यासोबत काय होतं ते आपण जाणून घेऊयात. तर युनायटेड स्टेट्स आणि मेक्सिकोला वेगळं करणाऱ्या 3140 किलोमीटरच्या बॉर्डरवर कुंपण आहे, जे स्थलांतरितांना ओलांडून जावं लागतं. अनेक जण धोकादायक रिओ ग्रांडे नदी ओलांडण्याचा पर्याय निवडतात. बॉर्डर क्रॉस करताना अमेरिकन ऑफिसर जास्त प्रॉब्लेम्स येऊ देत नाहीत, पण ते ओलांडल्यानंतर मायग्रंट्सना ताब्यात घेतलं जातं आणि नंतर कॅम्पमध्ये ठेवलं जातं. हा झाला घुसखोरीचा डंकी रूट. पण आत्ताचा एक नवीन आणि सुरक्षित मार्गही सांगितला जातो, तो कोणता ते आपण बघूयात. आजकाल अमेरिकेला जाण्यासाठी अजून एक सोपा डंकी मार्ग आहे. बरेच लोक पहिले युरोपला जातात आणि तिथून मेक्सिकोला जातात. हे सर्व एजंट्स कॉन्टॅक्ट्सवर अवलंबून असतं. युरोपमधून जाणं सोपं आहे, पण ज्या दिवशी युरोप मेक्सिको मार्ग नजरेत येईल त्या दिवशी लोक पुन्हा जुन्या मार्गावर परत येतील. इथे जाण्यासाठी साधारण किती खर्च येतो ते आपण बघूयात. डंकीच्या एका प्रवासासाठी सरासरी 15 लाख ते 40 लाख रुपये इतका खर्च येऊ शकतो आणि काही वेळा त्याची किंमत 70 लाख रुपयांपर्यंत जाते. काही एजंट जास्त पैसे घेऊन त्याच्या बदल्यात कमी त्रासाच्या प्रवासाचं आश्वासन देतात. भारतातल्या एजंटचे संपूर्ण अमेरिकेतल्या तस्करांशी संबंध असतात. काही कारणामुळे भारतीय एजंट पेमेंट करण्यात अयशस्वी झालाच तर याचा अर्थ मायग्रंटसाठी जीवन मरणाचा प्रश्न असू शकतो. अमेरिकेत राहणाऱ्या परवानगीची वाट बघत असलेल्या एका ट्रक ड्रायव्हरनी त्याचा अनुभव माध्यमांना सांगितला होता. त्याने 3 हफ्त्यांमध्ये डंकी रूटनी अमेरिकेला यायला पैसे दिले. प्रवास सुरू करायच्या आधी त्यांनी पहिल्यांदा, नंतर कोलंबियाला पोहोचल्यावर आणि नंतर त्यांनी US बॉर्डरजवळ पोहोचल्यानंतर शेवटचं पेमेंट केलं.
जर त्याच्या आई-वडिलांनी हे पेमेंट केलं नसतं तर मेक्सिकोतील तस्करांनी त्याला तिथेच गोळ्या घालून ठार केलं असतं. इतक्या भयानक वेनी हे सगळं घडत असतं. सध्या पंजाबमध्ये सोशल मीडियावर पनामा जंगलातला एक व्हिडिओ मोठ्या प्रमाणावर शेअर होताना दिसतो. हे व्हिडिओ भारत आणि पाकिस्तानमधल्या पंजाबी लोकांनी शेअर केलेत. यात स्थलांतरितांचे कसे हाल होतात, मृत्यू होतात असे भयंकर प्रसंग दिसतात. हे व्हिडिओ शेअर करताना त्यांनी डोंकी मार्गाचा वापर कधीही करू नका, आपल्या देशातच काम शोधा असं आव्हान केलंय. US custom आणि बॉर्डर प्रोटेक्शननी दिलेल्या आकडेवारीनुसार ऑक्टोबर 2022 ते सप्टेंबर 2023 या काळात भारतातून सुमारे 42,000 स्थलांतरितांनी साऊथची बॉर्डर बेकायदेशीरपणे ओलांडली. नोव्हेंबर 2022 पासून सुमारे 97,000 भारतीयांनी बेकायदेशीरपणे USमध्ये प्रवेश करण्याचा प्रयत्न केला आणि त्यांना अमेरिकन अधिकाऱ्यांनी तिथेच अटक केली. पंजाबमधील तरुण जास्तीत जास्त प्रमाणात कॅनडामध्ये जातात आणि हरियाणातले तरुण जास्त करून अमेरिकेत जातात. पण अशा मार्गाने जाणं हे धोकादायकच नाही तर जीव घेणं सुद्धा ठरू शकतं. तुम्हाला या डंकी रूटबद्दल काय वाटतं, त्याच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्स करून सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.